प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील हजारो लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं अनुदान व घरकुल मंजुरी पत्राचं वितरण करण्यात आलं. हा वितरण सोहळा जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, उपाध्यक्ष सुरेश हर्षे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगनाथम, समाज कल्याण सभापती रंजनीताई कुंभरे, पंचायत समिती सभापती मुनेश रहांगडाले आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. ग्रामसेवक व पंचायत राज विभागाच्या वतीनं आयोजित या योजनेअंतर्गत राज्यभरातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र तर दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं अनुदान वितरित करण्यात आलं. हा कार्यक्रम केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलाय. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम यांचीही या सोहळ्यास उपस्थिती होती. कार्यक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्रात टू वे कम्युनिकेशन प्रणालीद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यात चौसष्ट हजार त्रेसष्ट लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं आदेशपत्र प्राप्त झालं असून शासनानं बांधकाम प्रक्रियेसाठी आवश्यक निधी मंजूर केलाय. यासोबतच सर्वांसाठी घरे उपक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळणार असल्याचं उमेद प्रकल्प संचालिका प्रमिला जाखलेकर यांनी सांगितलंय. यावेळी ग्रामीण गृह निर्माण अभियंत्यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आलाय. तसेच उपस्थित लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचं वितरण करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यातील हजारो लाभार्थ्यांना या कार्यक्रमात सहभाग घेतलाय. Garja Maharashtra twenty four news करिता आमचे प्रतिनिधी प्रशांत उके, अर्जुनी मोरगाव.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.